नमस्कार मित्रांनो, Grey Market Trade या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपण कशा पद्धतीनं निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये ट्रेड करू शकतो. कारण की सेन्सेक्सची उद्या वीकली एक्सपायरी आहे. वीकली एक्सपायरीला आपण कशा पद्धतीनं सेन्सेक्समध्ये ट्रेड करू शकतो याची सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. जर तुम्ही ओव्हरऑल मार्केटला ऑब्झर्व केलं तर ओव्हरऑल मार्केटमध्ये आपल्याला एक जबरदस्त सेलिंग बघायला मिळाले. स्पेशली सकाळच्या सेशनमध्ये निफ्टीमध्ये जास्त सेलिंग होतं. बँक निफ्टीमध्ये डे लोपासून बँक निफ्टीमध्ये आपल्याला रिकव्हरी बघायला मिळाली आणि at the end of session Nifty हा 350 अंकांच्या, सॉरी, निफ्टी हा 109 अंकांच्या घसरणीसह 21,462ला क्लोज झाला आहे. जर तुम्ही बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टीमध्ये 350 अंकांची घसरण आली आहे आणि बँक निफ्टी हा 45,700ला क्लोज झाला आहे. म्हणजे मार्केटच्या ज्या काही महत्त्वाच्या लेवल आहेत बँक निफ्टीसाठी 45,800 ह्या लेवलच्या खाली बँक निफ्टीनं क्लोजिंग दिले. निफ्टीसाठी महत्त्वाची लेवल होती 21,500, तर ह्या 21,500च्या खाली बँक निफ्टीनं क्लोजिंग दिले. म्हणजे कुठं ना कुठं मार्केटमध्ये हायर साईडला सेलर येत आहेत. हायर साईडला मार्केट जसं जसं बाउन्स बॅक करते तसं तसं मार्केटमध्ये लोक सेल ऑन राईजची स्ट्रॅटजी यूज करत आहेत. त्यामुळं तुम्हाला पण मार्केट जोपर्यंत आता 46,000 या लेवलच्या वरती बँक निफ्टी क्लोज होत नाही किंवा निफ्टी जोपर्यंत 21,500, 21,700 या लेवलच्या वरती क्लोज होत नाही तोपर्यंत तुम्हाला डेली बेसिसवरती सेल ऑन राईज he strategy use करायची आहे. तर मार्केटनं आज जी काही चांगली गोष्ट केली आहे ती मार्केटनं जो काही डे लो होता या डे लोपासून मार्केटमध्ये एक जबरदस्त बॉटम आउट झाला आणि मार्केटनं डे हाय तयार केला. त्यानंतर मार्केटमध्ये दुपारच्या सेशनमध्ये थोडंफार सेलिंग आलं आणि सेलिंगनंतर मार्केट परत जे काही डे लो आहे त्या डे लोच्या वरती क्लोज झाले. म्हणजे मार्केटमध्ये कुठं ना कुठं लोअर साईडला बायर्स येताना दिसत आहे. त्यामुळं जोपर्यंत आजच्या ट्रेडिंग सेशनचा लो मार्केटमध्ये इंटॅक्ट आहे तोपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये ॲग्रेसिव्हली पुट ऑप्शन बाय करू नका. तिथं सेल ऑन राईज स्ट्रॅटजी यूज करा. त्यावेळेस तुम्ही तिथं बेटर रिस्क रिवॉर्ड रेशोचे ट्रेड मिळवू शकता. तर आता बघूया की उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपण कशा पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये ट्रेडिंग करू शकतो. जर तुम्ही वन डे टाईम फ्रेमवरती बँक निफ्टीचा चार्ट ऑब्झर्व केला तर बँक निफ्टीनं काय केलं, तर हा जो काही previous time gap up open होऊन गॅप क्रिएट केला त्या गॅपमध्ये गॅप फिल करायचं काम बँक निफ्टीनं आज सकाळी गॅप डाऊन ओपन होऊन केलं. तर डे लोपासून मार्केटमध्ये परत एक चांगला बाउन्स बॅक आला. जो काही सकाळी गॅप डाऊन ओपन होऊन जो काही गॅप तयार झाला तो पण मार्केटनं फिल केला आणि नंतर मार्केटमध्ये थोडंफार सेलिंग आपल्याला बघायला मिळाले. म्हणजे मार्केटचा जो काही आजचा डे लो असेल किंवा डे हाय असेल हा आता येणाऱ्या ट्रेडिंग सेशनसाठी खूप महत्त्वाचं काम करणार आहे. जोपर्यंत बँक निफ्टी आता आजच्या डे लोच्या वरती ट्रेड करते तोपर्यंत मार्केटमध्ये आपल्याला काय की ह्या लेवलच्या वर बायर्स ॲड होताना तुम्हाला दिसतील आणि जोपर्यंत बँक निफ्टी आजचा जो काही डे हाय आहे या डे हायच्या जवळ ट्रेड करते तोपर्यंत तुम्हाला मार्केटमध्ये सेलर्स ॲड होताना दिसतील. म्हणजे बायर आणि सेलर्समध्ये आता मार्केटमध्ये जबरदस्त जे काही युद्ध आहे ते युद्ध आपल्याला बघायला मिळू शकतं. त्यामुळे जोपर्यंत ॲज अ ऑप्शन बायर जोपर्यंत मार्केट ह्या दोन रेंजच्यामध्ये ट्रेड करते म्हणजे हायर साईडला 46,300 आणि लोअर साईडला 45,200 ह्या लेवलच्या दरम्यान जोपर्यंत बँक निफ्टी ट्रेड करतो तोपर्यंत तुम्हाला बँक निफ्टीमध्ये काय करायचं आहे, ट्रेडिंग टाळायचं आहे. जेवढ्या होईल तेवढ्या कमी लॉटवरती तुम्हाला काम करायचं आहे, जेणेकरून तुमचे जे काही ट्रॅपिंग आहे त्या ट्रॅपिंगपासून तुम्ही वाचू शकता. जर बँक निफ्टी उद्या फ्लॅट ओपन झाला तर आता बँक निफ्टीसाठी महत्त्वाचा रेजिस्टन्सचा पॉईंट आहे तो पहिला आहे तो 46,000 ही लेवल, ही एक राऊंड फिगरची लेवल आहे आणि ह्या लेवलवरती जे काही कॉल रायटर आहे ते कॉल रायटर जास्त आहेत. त्यानंतर आजचा डे हा एक बँक निफ्टीसाठी रेजिस्टन्सचा पॉईंट आहे. जर बँक निफ्टी उद्या फ्लॅट ओपन झाला म्हणजे बँक निफ्टी 45,700 ते 45,800च्या दरम्यान ओपन झाला आणि त्यानंतर जर बँक निफ्टी 45,855च्या वरती ट्रेड करायला चालू झाला तर बँक निफ्टीमध्ये कॉल साईडचा विचार करा. त्यावेळेस तुम्हाला 46,000पर्यंत टार्गेट बघायला मिळेल. तर 46,000च्या जवळ बँक निफ्टी गेला तर बँक निफ्टीमध्ये जे काही तुमचं प्रॉफिट बुकिंग आहे ते प्रॉफिट बुकिंग करा. आणि 46,000 ह्या लेवलच्या जवळ जर बँक निफ्टीनं टाईम स्पेंड केला दुपारी 12:30 एक नंतर आणि त्यानंतर जर 46,055च्या वरती बँक निफ्टी गेला तर आजचा जो काही डे आहे त्या डे हायच्या वरती जाण्यासाठी बँक निफ्टी प्रयत्न करू शकतो. आणि त्याच्यासोबत जर HDFC बँकमध्ये परत बाईंग यायला चालू झालं लोअर साईडवरून तर परत बँक निफ्टी हायर साईडला जाताना आपल्याला दिसू शकतो. तर बँक निफ्टी फ्लॅट ओपन होऊन जोपर्यंत आजचा डे लो आहे त्या डे लोच्या खाली जाऊन यम पॅटर्नचं फॉर्मेशन करत नाही तोपर्यंत तुम्ही सेलिंग करू नका. मार्केटमध्ये तुम्हाला तिथं ट्रॅपिंग बघायला मिळू शकतं. जर मार्केट गॅपअपच ओपन झालं म्हणजे bank Nifty 200-300 point gap up open झाला तर बँक निफ्टीसाठी 46,000च्या वरती सस्टेन होणं खूप गरजेचं आहे. जर 46,000च्या वरती सस्टेन झाला तरच तुम्ही तिथं कॉल ऑप्शनचा विचार करा, नाहीतर परत बँक निफ्टीमध्ये तुम्हाला तिथं सेलर्स ॲड होताना दिसतील. त्यामुळे जर 46,000 या लेवलच्या दरम्यान जर बँक निफ्टी निगेटिव्ह कॅन्डल तयार केली पहिली 5 मिनिटाची 15 मिनिटाची आणि त्या निगेटिव्ह कॅन्डलच्या लोच्या खाली जर बँक निफ्टी ट्रेड करायला चालू झाला तर त्यावेळेस तुम्ही पुट ऑप्शनचा विचार करू शकता. परत बँक निफ्टी 45,800 45,700 या लेवलकडे येताना दिसू शकतो. जर बँक निफ्टी काही कारणास्तव गॅप डाऊन ओपन झाला, जसं 2 दिवस झालं गॅप डाऊन मार्केट ओपन होते, जर bank Nifty gap down open झाला 200-300 पॉईंट तर बँक निफ्टीसाठी 45,200 हा एक सपोर्ट आहे, त्यानंतर 45,000 एक सपोर्ट आहे, 44,800 सपोर्ट आहे, म्हणजे मल्टिपल सपोर्ट बँक निफ्टीला खाली प्लेस आहेत. त्यामुळे जर ह्या लेवलला जर बँक निफ्टीनं हॅमर कॅन्डल तयार केली, जसं आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये सकाळी डबल बॉटम तयार करून मार्केटमध्ये जबरदस्त बाईंग आलं, तशा पद्धतीने एखादा पॉझिटिव्ह पॅटर्न तयार करून मार्केटमध्ये जर हायच्यावरती जर कंटिन्युअसली मार्केट ट्रेड करायला चालू झालं तर तिथे तुम्ही कॉल ऑप्शनचा विचार करू शकता. त्यामुळे बँक निफ्टी जोपर्यंत आजचा लो आणि आजचा हाय या दरम्यान जोपर्यंत ट्रेड करतोय तोपर्यंत तुम्हाला बँक निफ्टीमध्ये काय करायचं आहे, छोट्या क्वांटिटीवरती काम करायचं. तर आता बघूया निफ्टीमध्ये आपण कशा पद्धतीने ट्रेड करू शकतो. तर as compare to bank Nifty, निफ्टीमध्ये सकाळच्या ट्रेडिंग सेशनमध्ये खूप जबरदस्त सेलिंग होतं. तर आजचा जो काही डे लो आहे बँक निफ्टीचा तो आहे 21,285. तर 21,285च्या वरती जोपर्यंत बँक निफ्टी सॉरी निफ्टी जोपर्यंत ट्रेड करतोय तोपर्यंत निफ्टीमध्ये आपल्याला काही की बायर्स ॲड होताना दिसतील. जर बँक उद्या जर निफ्टी फ्लॅट ओपन झाला आणि आजच्या डे हायच्या वरती कंटिन्युअसली ट्रेड करायला चालू झालं, म्हणजे निफ्टी उद्या 21,450 ते 21,500च्या दरम्यान ओपन झाला आणि त्यानंतर जर 21,544च्या वरती ट्रेड करायला चालू झाला किंवा सेफ साईड आहे 21,555 या लेवलच्या वरती ट्रेड करायला चालू झाला तर तुम्ही तिथं कॉल ऑप्शनचा विचार करू शकता. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, रिलायन्स इंडस्ट्रीचा स्टॉक आणि HDFCचा स्टॉक काय करतो हे बघणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत निफ्टी जोपर्यंत 21,285च्या वरती ट्रेड करतो तोपर्यंत तुम्ही निफ्टीमध्ये सेल साईडचा विचार करू नका. निफ्टीमध्ये पण काय करा, sell on rise strategy use करा, म्हणजे जे काही बाउन्स बॅक येतात त्या बाउन्स बॅकच्या वरती तुम्ही तिथं सेलिंग करू शकता. जर निफ्टीमध्ये क्लिअर कट तुम्हाला बाईंग करायचं असेल तर 21,555च्या वर तुम्ही क्लिअर कट बाईंग करा, त्यावेळेस तुम्हाला तिथे एक शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळू शकते. जोपर्यंत 21,555च्या खाली निफ्टी ट्रेड करतोय तोपर्यंत तुम्हाला निफ्टीमध्ये सेल ऑन राईज he strategy use करायची आणि 21,555च्या वरती bye on dip he strategy use करायची आहे. जर निफ्टी उद्या गॅपअपच ओपन झाला, म्हणजे 21,500च्या वरती डायरेक्टली ओपन झाला, तर 21,500 ही लेवल जर पहिल्या अर्धा एक तास जर होल्ड झाली, त्यानंतर जर हायर साईडला मार्केट पॉझिटिव्ह पॅटर्न तयार करत जर गेलं तर तिथं कॉल ऑप्शनचा विचार करा. जर मार्केट 21,500 लेवलला गॅपअप ओपन होऊन जर तिथं मार्केटला ती लेवल होल्ड नाही करता आली, डे लोच्या खाली जर मार्केट ट्रेड करायला चालू झालं, कंटिन्युअसली लोअर लो फॉर्मेशन करत येत असेल, तर तुम्ही तिथं पुट ऑप्शनचा पण विचार करू शकता. त्यामुळं मार्केट कुठं ओपन होतं, कशा पद्धतीने ओपन होतं हे बघणं खूप गरजेचं आहे. जर निफ्टी जर 200-250 पॉईंट परत गॅप डाऊन ओपन झाला तर आजचा जो काही लो आहे तो लो मार्केटसाठी खूप महत्त्वाचं काम करणार आहे, कारण की उद्या आहे शुक्रवार. तर शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये जर मार्केटनं जर परत रिव्हर्सल दिलं तर मार्केटमध्ये आपल्याला जबरदस्त बाईंग बघायला मिळू शकतं. त्यामुळे उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये मार्केट पहिल्या हाफमध्ये काय करतं ते बघा. पहिल्या हाफमध्ये मार्केटला सेटल होऊ द्या आणि त्यानंतर मार्केटमध्ये तुम्ही तुमच्या ज्या काही पोझिशन आहेत त्या पोझिशन तयार करू शकता. तर उद्या काय की सेन्सेक्सची वीकली एक्सपायरी, ह्या वीकली एक्सपायरीसाठी सेन्सेक्समध्ये एक जबरदस्त सेटअप आपल्याला तयार होतोय. जर सेन्सेक्स दुपारी 12:30 1 नंतर जर 71,522च्या वरती ट्रेड करायला चालू झाला तर तुम्ही तर कॉल ऑप्शनचा विचार करू शकता. आणि जर सेन्सेक्स 12:30 1 नंतर जो काय आजचा लो आहे 70,665, म्हणजे 70,650च्या खाली जर ट्रेड करायला चालू झाला तर तुम्हाला सेन्सेक्समध्ये एक जबरदस्त सेलिंग बघायला मिळू शकतं. त्यामुळे ह्या दोन लेवल सेन्सेक्ससाठी उद्या महत्त्वाच्या आहेत. जोपर्यंत ह्या दोन लेवलच्या मध्ये ट्रेड करतोय तोपर्यंत तुम्ही सेन्सेक्समध्ये जर ट्रेड नाही केला तर तुम्हाला तिथं बेटर होईल, कारण की उद्या सेन्सेक्सची वीकली एक्सपायरी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.